नमस्कार. महाराष्ट्रातील विज्ञान शाखेचे विद्यार्थी एका अशा अवस्थेमध्ये आहेत की ज्या अवस्थेला आपण गोंधळात गोंधळ अशी अवस्था म्हणू शकतो. त्याचं नेमकं कारण काय, तर एकीकडं लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्या तारखा M H T C E T दोन हजार चोवीसच्या ज्या तारखा आहेत याच्यामध्ये क्लॅश निर्माण होतोय, म्हणजे ओव्हरलॅपिंग होत आहे. म्हणजे प्रश्न असा पडतो की नेमकं काय करायचं, म्हणजे त्या गोंधळामध्ये, त्या प्रचाराच्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा का अन्य काय करायचा, ह्या सगळ्याचा विचार करून महाराष्ट्र सी ई टी सेलनं revised schedule for M H T C E T two thousand twenty four हे काल डिक्लेअर केलेलं आहे त्यांनी. म्हणजे थोडक्यात जो काही शेड्यूल्ड त्या परीक्षेचा होता तो शेड्यूल बदलण्यात आलेला आहे आणि साधारणपणे पी सी बी आणि पी सी एम ग्रुप या तारखा ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सोळा मे दोन हजार चोवीसपर्यंत साधारणतः दिसत आहेत. पण यामध्ये पुन्हा एक गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतो. या तारखा ज्यावेळी जाहीर झाल्या त्यामध्ये मी स्वतः पाहिलं की त्याच्यावर एक व्हिडिओ पण काढलेला आहे की त्यामध्ये असं दिसतंय की पी सी एम जो ग्रुप असणार आहे त्या ग्रुपसाठी पाच मे ही तारीख दिलेली आहे. म्हणजे पाच मेला दोन शिफ्टमध्ये परीक्षा होणार, मॉर्निंग आणि इव्हिनिंग. मग असं असताना त्याच दिवशी पुन्हा एन टी एची परीक्षा असणार आहे नीट दोन हजार चोवीस. मग प्रश्न असा पडतो की नेमकं या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा द्यायची का M H T C E टीची परीक्षा द्यायची, काय करायचं नेमकं? ही जी गोंधळाची अवस्था असणारी आहे ही नेमकी निर्माण झाली ती कशामुळं? कदाचित असं झालेलं आहे का की तारखा फक्त महाराष्ट्रापुरत्याच विचारात घेतल्या आणि महाराष्ट्र सी ई टी सेलनं त्या डिक्लेअर केल्या, ते करत असताना नीट पाच मेला आहे याचा विचारच केलेला नाही, हा एक प्रश्न निर्माण होतो. मी आज नॅशनल टेस्टिंग एजन्सीची वेबसाईट ओपन करून पाहिली, त्यामध्ये लेटेस्ट न्यूज जी आहे ती फक्त एकच आहे, ती म्हणजे करेक्शन विंडो, म्हणजे आपली ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काय चुका असतील त्या दुरुस्तीसाठी आहे. ती पण तारीख वीस मार्चपर्यंतच होती, ती पण तारीख ओलांडून गेली. त्यामुळं लेटेस्ट न्यूजमध्ये किंवा अपडेटमध्ये कुठंच काही तारखा बदललेत, म्हणजे ती तारीख बदललेली असा कुठंच उल्लेख नाही आहे. मग असं असताना महाराष्ट्र सी ई टी सेलकडून ही पाच मे तारीख चुकून जाहीर झालेली आहे का त्यांना ती नीटची परीक्षा पुढं जाणार आहे हा अंदाज घेऊन त्यांना ती माहिती कळाली म्हणून पाच मे दिलेली आहे, इथं संदिग्धता निर्माण होते आणि मुलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की नेमकं आम्ही काय करायचं, म्हणजे नीटची परीक्षा द्यायची का महाराष्ट्राची सी ई टी सेल महाराष्ट्राची सी ई टी द्यायची. खरं तर ही अवस्था निर्माण होण्याच्या अगोदर, तारखा जाहीर होण्याच्या अगोदर महाराष्ट्र सी ई टी सेलनं देखील एन टी एकडं विचारणा करायला हवी होती की बाबा नेमकं काय आहे, आम्ही ह्या तारखा जाहीर करतोय, पण यांच्यामध्ये कुठं असं कम्युनिकेशन झालेलं आहे असं दिसत नाही. कारण एन टी एच्या वेबसाईटवर गेलो तर कुठेही तुम्हाला लेटेस्ट अपडेटमध्ये तारीख बदललेली दिसत नाही, परंतु महाराष्ट्र सी ई टी सेलनं मात्र जी ज्या तारखा जाहीर केल्या आहेत त्यामध्ये पाच मे दिसते. म्हणजे नेमकं आम्ही म्हणजे विद्यार्थी म्हणून काय करायचं हा विद्यार्थ्यांच्या समोरचा जो प्रश्न आहे याचं उत्तर नेमकं कोण देणार, आणि ते जितक्या लवकर द्याल तितक्या लवकर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही जी गोंधळाची अवस्था आहे ती नाहीशी होईल. अन्यथा ह्या विद्यार्थ्यांना दररोज अभ्यास करताना प्रश्न पडेल की नेमकी दोनपैकी एक परीक्षा मी कोणती द्यायची. तर लवकरात लवकर नीटकडूनही किंवा महाराष्ट्र सी ई टी सेलकडूनही पाच मेच्या तारखेच्या संदर्भामध्ये जर काही एखादं लेटेस्ट अपडेट सर्क्युलर जर काढलं की ज्यामुळे की ज्यामुळं मुलांच्या मनामधला गोंधळ कमी होईल, तो प्रयत्न त्यांनी करावा आणि या विद्यार्थ्यांच्या मनातला गोंधळ दूर करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.